नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग म्हणजे सेवानिवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचारी मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला बसला. आजच्या अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीकरिता राज्यामध्ये विविध आंदोलने केली जात आहे. नुकतीच राज्य सरकारने केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन स्कीम जशीच्या तशी राज्य सरकारी कर्मचारी लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेण्यात आला आहे. परंतु सदर युनिफाईड पेन्शन स्कीमला राज्य सरकारी कर्मचारीकडून विरोध होत असून 1982-84ची जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करण्याची मागणी करता राज्य सरकारी कर्मचारी दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी शिर्डी येथे राज्य महाअधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. सदर अधिवेशनाला लाखो संख्येने सहभागी होण्याकरिता कर्मचारी संघटनेकडून राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी शिर्डी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी पेन्शन राज्य महाअधिवेशन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना याच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. सदर संघटनेकडून पूर्वीपासूनच जुनी पेन्शन योजना लागू व्हावी अशी मागणी आहे. नवीन एकीकृत युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये देखील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे लाभ मिळणार नसल्याचा दावा कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. तसेच सदर योजनेमध्ये काही छोट्या अटी आणि शर्ती असणार असल्याची शक्यता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. कारण याबाबत अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये एकच प्रकारचे संभ्रम निर्माण करून सरकारला वेळ टाळायचे आहे असे कर्मचारी म्हणणे आहे. जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून व त्यावर चालू महागाई भत्ता मिळतो. यामुळे जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अधिक फायदेशीर ठरते. यामुळेच कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनेस पूर्ववत लागू करण्याची मागणी होत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.